नमस्कार मित्रांनो मी आपला मित्र उदयला आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत आपण सर्वांनी थमनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता <invece> जी आनंदाची वार्ता सामान्य कास्ताकार बांधवांना सुखावणारी आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार पण एकतीस ऑगस्टपर्यंत देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे पार आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जर या महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा मला माहिती आहे आपलं सबस्क्राईब करायचं राहिले म्हणून तुम्हाला विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करून घ्या याच्यामुळं आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की एकतीस ऑगस्ट पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे शेपा पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर एकतीस ऑगस्ट पर्यंत असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे शेपा चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर तर घेऊयात की एकतीस ऑगस्ट पर्यंत कशामुळे कांद्याचा हा शंभर टक्के होऊ शकतो पंचवीसशे शेपार सध्याच्या कंडिशनला आपल्या सर्वांना माहिती आहे की देशांतर्गत बाजारामध्ये कांद्यावरती जो दबाव आहे तो दबाव असण्यामागचं कारण म्हणजे बांगलादेश कारण बांगलादेशने आणखी कांदा खरेदी सुरू केली नाही म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याच्या भावावरती दबाव आहे पण आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता म्हणजे अठरा ऑगस्टपासून आता बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होत आहे आणि याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारातून बांगलादेशला कांद्याची निर्यात जस जशी वाढताना दिसेल तसा तसा कांद्याचा बाजारभाव हा सुधारताना व वधारताना दिसणार आहे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे की उत्तर भारतामध्ये श्रावण संपलाय पण आपल्याकडे आणखीन श्रावण संपलाय का बात नाही तर मध्य भारत पश्चिम भारत आणि दक्षिण भारतात जो श्रावण आहे तो आता बावीस ऑगस्टला संपणार आहे आणि याच्यामुळं कुठेतरी आपल्याकडे सुद्धा कांद्याची मागणी ही बावीस ऑगस्टनंतर वाढताना दिसणार आहे याचासुद्धा फायदा आपल्याला कांद्याच्या बाजारभावाला बावीस ऑगस्टनंतर मिळताना दिसणार आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे त्याचा शिल्लक साठा कमी याच्यामुळं सुद्धा कांद्याचा बाजारभाव आपल्याला इथून पुढे सुधारताना दिसणार आहे आणि सगळे सगळ्यात महत्वाची गोष्ट समजून घ्या मित्रांनो की कर्नाटकमध्ये जो अर्ली खरीपचा कांदा या दिवसात येतो तो, तो यंदाच्या वर्षी पन्नास टक्क्यांनी कमी येत आहे कारण कर्नाटकमध्ये पावसाचा खंड खूप पडला आणि त्यानंतर धो धो पाऊस कोसळला याच्यामुळं आपण जर बघितलं तर कर्नाटकमधून येणारा जो कांदा आहे त्याचं या ठिकाणी अवकेचं प्रमाण घटले आणि याच्यामुळे इथून पुढे आपण जर बघितलं तर कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणारे तो कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणारे आणि हीच तेजी कांद्याच्या बाजारभावाला सुरुवातीला दोन हजार आणि त्यानंतर एकतीस ऑगस्टपर्यंत जर पंचवीसशे पर्यंत घेऊन जाताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे आता राहता राहिला प्रश्न विक्री तुम्हाला सांगू कांद्याचा बाजारभाव दोन हजारच्या वर आला की तिथून पुढे अजिबात न थांबता प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं थोडी थोडी करून कांदा विक्री करावी ज्यामुळे होईल आपला इथं फायदा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल तर लाईक करा कास्तकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा प्रत्येक आपल्याला मिळत राहतो सुद्धा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओस मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते चॅनल शेती मित्र सातत्यान्य मिळत राहील तुम्ही सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप पुँ, खूप आभार